हां, आवाज दे पप्पांना.
Papa, you,
Ishin कुठे आहे? इशिन,
is
आवाज दे इशिनला पण
you,
आवाज दे. इशिन,
is
दादा,
Tata,
दादा कुठे आहे तू?
is
दादा,
you, Papa,
पापा,
Papa,
चला फिरायला.
four, four, six, six,
तर पापा तर येऊ दे आधी, शुश शुशच करशील का? कुठे आहेत? पप्पा येतील तेव्हाच आपण जाऊ ना. शुश शुश.
six,
हा, पप्पांना येऊ दे ना मग गुडिया. पापा येऊ दे, पापा पापा.
ah.
चल. तर फ्रेंड्स, आता अंधार झालेला आहे आणि आम्ही जात आहोत मार्केटमध्ये. मार्केट तसं सकाळपासून स्टार्ट होऊन जाते, पण मिस्टर कामात असल्यामुळे त्यांना वेळ नव्हता. तर जसे आता ते फ्री झाले तर आम्ही मार्केटमध्ये आलेलो. तर जसं तुम्हाला दिसत असेल, हे आहे मुंबईचं मार्केट. जिथे मी राहते ना तिथे जवळच मार्केट भरतं. तर बऱ्यापैकी व्हेजिटेबल आहे तिथे. तर यायला आम्हाला लेट झाला असल्यामुळे ज्या हिरव्या भाज्या होत्या ना त्या एकदम फ्रेश नाही आहे. पण माझ्या मिस्टरांना सरसोची भाजी खूप आवडते, सरसोचा साग. तर त्याच्यामुळे मग मी सरसोचं साग घेतलेलं. आणि बघा, दोन थैल्या भरून मी भाजीपाला आणलेला आहे. तर आज मी बनवत आहे सरसोचा साग. तर हे बघा, सरसोचा साग घेऊन आलेली आहे, सोबतच पालक पण घेऊन आलेली आहे. मला मार्केटमध्ये बथुआ नाही मिळाला. जसं की पंजाबी स्टाईल जर सरसोचं साग बनवायचं झालं तर तिथे सरसो, त्यानंतर बथुआ, पालक आणि मेथीचा यूज केला जातो. तर माझ्याकडे बथुआ नसल्यामुळे मी बथुआचा यूज नाही करणार आहे. बथुआ एक जशी आपली ही भाजी आहे ना हिरवी, तशा प्रकारे एक भाजीच असते.
तर हे कसं ना, आम्ही थोडं लेट केलं असल्यामुळे सरसो तेवढी काही अशी फ्रेश नव्हती आणि खालचं ना जे होतं ते थोडंसे सडल्यासारखं होतं आणि थोडी माती लागलेली होती. तर मी काय केलं ना, चाकूने कट करून घेतलेलं. तसं सरसोमध्ये डंठलचा पण वापर केला जातो, त्याच्यामुळे सरसोचं साग अजूनच छान बनतं. तर मी फक्त इथले ना पानं पानं घेत आहे आणि जे कोवळे कोवळे देठं आहेत ते घेत आहे. तसं सरसोचं साग बनवायचं म्हटलं तर वेळ खूप लागतो, यामध्ये खूप मेहनतीचं काम आहे. पण आता मिस्टरांना खायचं म्हटलं तर मी विचार केला की चल बनवून घेते, कारण खालचा भाग जो होता थोडा खराब असल्यामुळे जर अजून मी ठेवलं असतं तर दुसऱ्या दिवशी खराब झालं असतं, तर म्हणून आता मी बनवत आहे. तर सरसो मी एक जुडी घेतलेली आणि अर्धा जुडी पालक घेतलेली. छान आधी वॉश करून घेतलेलं आणि त्याच्यानंतर आता हे ना एकदम बारीक बारीक कट करायचं. पंजाबी स्टाईलची सरसोचं साग बनवलं जाते, तिथे काय करतात ना, जसं सरसो घेतलेलं, सरसो त्याच्यानंतर अर्धा जुडी बथुआ घेतात, अर्धा जुडी पालक घेतात आणि एकदम कमी थोडं चवीसाठी म्हणून मेथीचा वापर केला जातो. आता मी मेथी याच्यासाठी वापरत नाही आहे, कारण मेथी थोडी मेथीमुळे कडवटपणा येऊ शकतो आणि मग मुलं खातील नाही खातील, त्याच्यामुळे मी इथे नाही यूज केलेला. तर सरसो आणि पालक एकदम बारीक बारीक कट करून घ्यायची. तर हे डायरेक्ट मी कुकरमध्ये टाकलेलं आणि थोडंसं पाणी टाकलेलं, कारण हिरव्या भाज्यांना पण पाणी सुटतं म्हणून अर्धा कटोरीच पाणी टाकलं. मोठी कटोरी होती त्याच्याने अर्धा कटोरी पाणी टाकलं. अद्रक आणि लसूण जाडसर असं कुटून घेतलं होतं ते टाकलं मी एक चम्मच. त्यानंतर इथे टाकत आहे हिरवी मिरची आणि मीठ. आता हे ना मी इथे हिरवी मिरची थोडी कमी टाकलेली, कारण मुलं आहेत तर खाणारे, त्याच्यामुळे तर जास्त स्पायसी होईल तर मुलं खातील नाही. पण जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये जास्त स्पायसी खातात ना, तर अशा वेळेस सरसोमध्ये तुम्ही मिरचीचा वापर जास्त प्रमाणात करू शकता. म्हणजे भाजी बनेल ना ही थोडी झणझणीत बनेल, तर खायला अजून मज्जा येईल. तर आता हे मी ना एकदम हाय फ्लेमवरती एक सिट्टी होऊ दिली, त्याच्यानंतर एकदम कमी फ्लेमवरती अर्धा तास पकू दिला, म्हणजे जे सरसो छान पकेल. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल छान अशी आपली सरसो पकलेली आहे. आणि मी थोडं मक्याचं पीठ होतं ते पण छानून घेतलेलं. जर तुम्हाला याच्यामध्ये जास्त पाणी वाटत असेल ना तर पाणी तुम्ही काढून घ्या, आणि खूप जास्त पाणी पाणी असेल तर हे ना बरोबर मॅश करता येईल नाही. आता ही अशी घोरणी तर प्रत्येकाच्या घरी असते. आता हे घोरणीनं छान आपल्याला हे एकदम मॅश करावं लागतं. तर जसं ऑथेंटिक पद्धतीने बनवायचं झालं तर काय करतात, हांडीमध्ये बनवतात सरसोचं साग. हांडीला चुलीवरती ठेवतात आणि मग असं मॅश करत जातात, म्हणजे खालून छान गरम पण होत जाते आणि हे छान मस्त मॅश होत जातं. तर याच्यामध्ये मेहनत म्हणजे इथेच मेहनत भरपूर लागते हे मॅश करायसाठी. जसं तर तुम्हाला दिसत असेल तर इथे थोडे पानं पानच आहे, जसं प्रकारे मॅश व्हायला पाहिजे तशा प्रकारे मॅश झालेलं नाही आणि भरपूर वेळ लागतो फ्रेंड्स हे करायला ना.
तर थोडा वेळ मी करत होती, थोडा वेळ मी मिस्टरांना पण करायसाठी दिलं, कारण खायचं आहे त्यांना, तर मग मीच एकटी का बरं <laughs> मेहनत करू, तर म्हणून त्यांना पण थोडंसं कामाला लावलं. तर हे बघा असं थोडं ना छान असं स्मूथ झालेलं आहे, पण याच्यापेक्षा अजून थोडं स्मूथ पाहिजे. तर आता मी काय करते ना, थोडंसं यामध्ये मकईचं पीठ टाकत आहे. याच्यामुळे काय होईल ना, आपलं हे जे साग आहे याला छान बाइंडिंग येईल. आणि असं जर तुम्ही असं मकईचं पीठ टाकाल नाही तर ते ना एकदम असं पाणी पाणी सुटल्यासारखं होईल आणि खाताना पण चांगलं वाटणार नाही. तर आता हे बघा तुम्हाला इथे छान असं गाढ झालेलं दिसत असेल आणि एक छान टेस्ट पण येतो याच्यामुळे. तर थोडं थोडं मिक्स करायचं, एका वेळेस खूप नाही टाकायचं आणि गुठळ्या बिलकुल पडू द्यायचं नाही, म्हणून थोडं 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 मिक्स करत जायचं. तर इथे मला मिक्स करायला अर्धा तासापेक्षा जास्तच वेळ झाला होता. आम्ही दोघांनी पण मिळून मिक्स केलं, पण तरी थोडा वेळच झालेला. तर आता हे छान मिक्स झाल्यानंतर इथे मी तेलामध्ये लसूण टाकलेलं, तर भरपूर प्रमाणात लसूण टाकायचं आणि कांदा टाकायचा. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे टमाटर पण टाकू शकता, हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी डायरेक्ट ना सुकी मिरची टाकली, कारण कशी ना माझ्याकडे जे हिरवी मिरची ना खूप स्पायसी आहे. परत जर इथे मी हिरवी मिरची टाकली असती तर सरसोचं साग खूप जास्त तिखट झालं असतं आणि मग मुलांनी खाल्लं नसतं, म्हणून मग मी इथे हिरवी मिरचीचा वापर नाही केलेला. आणि हे छान पकल्याच्या नंतर इथे मी जे आपण तयार केलेलं साग आहे ते टाकून घेतलेलं. थोडंसं इथे मी चाकून बघितलं तर मिठाचं प्रमाण कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मीठ पण ॲड केलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता सरसोचं साग म्हटलं की याच्यामध्ये भरपूर तूप पाहिजे असते, तरच साग खाण्यात मजा येतं. तर मस्त असं तूप टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं, लसूण टाकलेलं, त्यानंतर सुकी मिरची टाकून दिलेली आणि हा मस्त गरमागरम आपला जो तडका आहे हा सागमध्ये टाकून द्यायचा. तर आपलं मस्त असं साग बनवून तयार झालेलं आहे. आणि आता मी बनवत आहे मकईची रोटी, ज्याला मक्याची पोळी म्हणतो आपण महाराष्ट्रामध्ये. तर आता हे काय केलं होतं मी, ॲक्च्युली हे पीठ मी मार्केटमधून आणलं होतं, तर हे थोडं ठोकर होतं. तर गरम पाणी गॅसवरती ठेवून दिलेलं एक ग्लास, त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आणि मग पीठ टाकून छान मिक्स करून ते काही वेळासाठी झाकून ठेवलेलं. आणि मग एका पतेल्यामध्ये काढून छान हाताने असं कणिक मळून घेतलेली, जोपर्यंत छान सॉफ्ट होत नाही. आणि मस्त सॉफ्ट झाल्यानंतर मग आपण जसं चपाती लाटतो ना तशा प्रकारेच हे लाटून घेतलेलं. आता मकईची चपाती म्हटलं तर इथे पण तुपाचा वापर पंजाबी लोक खूप जास्त प्रमाणात करतात. आणि खरोखरच फ्रेंड, जोपर्यंत मस्त असं तूप लावलेलं राहत नाही चपातीला म्हणा किंवा भाकरीला, तर खाण्याची मज्जा येत नाही. तर मी पण इथं मस्त तूप लावलेलं आणि आपली मक्याची पोळी बनवून तयार झालेली आहे.
तर गरमागरम सरसोचा साग आणि गरमागरम मक्याची पोळी बनवून तयार झालेली आहे आणि आमचा डिनरची पण वेळ झालेली आहे. तसं हे बनवण्यातच भरपूर वेळ गेलेला. तर आता हे मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. सोबतच मक्याची पोळी घेतलेली आणि कांदा. आज मी भात बनवलेला नाही, तसं पण रात्रीच्या वेळेस भात कोणी खायसाठी तयार नसतं. मुलाला विचारलं, मिस्टरांना पण विचारलं, तर ते बोलले की राईस नको, तर मक्याची पोळी आणि सरसोचं सागच त्यांना पाहिजे होते. काही साध्या पण चपात्या मी घरी बनवून ठेवलेल्या आणि मुलं सरसोचा साग खातील नाही खातील याच्यासाठी म्हणून थोडंसं वरण पण बनवून घेतलेलं. पण सरसोचं साग फ्रेंड्स खरंच खूप टेस्टी झाला. फक्त सागनं जास्त स्पायसी नव्हतं झालं, जसं झणझणीत पाहिजे होतं ना तसं नाही बनवू शकले मुलांमुळे मी. पण मला असं वाटलं की जर साग हा मस्त झणझणीत असताना तर खाण्यामध्ये अजूनच छान मज्जा आली असती. तर जेव्हा पण तुम्ही बनवाल ना मस्त झणझणीत बनवाल.